आज या ठिकाणी आपण ही जी संत पंढरी पाहतो आहोत, ही संत पंढरी म्हणजे संत महापुरुषांच्या अंतःकरणात प्रगट झालेला दिव्य असणारा संकल्प आहे. पण पूर्व संत आणि उत्तर संत या सर्व संतांचा एकत्र मेळावा व्हावा आणि आपल्या धर्मामध्ये असणारे सर्व देवदेवता या सर्वांचं दर्शन सर्वांना प्राप्त व्हावं. जसं अष्टविनायक आहेत, 12 ज्योतिर्लिंग आहेत, 3.5 शक्तिपीठ आहेत, सर्व संत आहेत, महाराष्ट्रातील सर्व लोकांना एकाच जागेवर सर्व संतांचं दर्शन प्राप्त व्हावं याच्याकरता या संत पंढरीचं निर्माण होत आहे. खरं तर या संत पंढरीचा मुख्य असणारा उद्देश म्हणजे गुरुकुल आहे. या गुरुकुलाच्या माध्यमातून शालेय शिक्षण आणि धर्मशिक्षण दोन्ही एकाच वेळेला विद्यार्थ्यांना प्राप्त व्हावं, म्हणजे जगाच्या बरोबरही त्यांना चालता यावं, विद्यार्थ्यांना धर्मज्ञान प्राप्त होण्याकरिता धर्मशिक्षणाची तरतूद व्हावी याच्याकरिता इथला मुख्य असणारा संत पंढरीचा उद्देश धर्मशिक्षण देण्याकरिता गुरुकुल हाच आहे. हे स्थान म्हणजे श्री क्षेत्र पिंपळगाव वाघा की या गावामध्ये प्रत्यक्ष भगवान विठ्ठल आणि रुक्मिणी हे स्वयंभूरूपाने वास्तव्य करत आहेत. की या गावामध्ये दोन संतांच्या संजीवन जिवंत समाधी आहेत. स्वामीजींनी सांगितल्याप्रमाणे अनुष्ठान झालेलं आहे आणि अनुष्ठानातून त्यांनी 10-15 संकेत झालेले आहेत. त्या संकेतामध्ये संत पंढरी निर्माण व्हावी हा एक संकेत आहे. शंकराचार्यांचा रथ तयार व्हावा हा एक संकेत आहे. शंकराचार्यांची वारी भरावी हा पण एक संकेत आहे. शंकराचार्यांचा सोहळा निघावा हा पण एक संकेतच आहे. असे अनेक प्रकारचे संकेत आहेत. त्या संकेतानुसार हे सर्व कार्य या ठिकाणी सुरू आहे. आणि हे जवळजवळ 8.5 एकर क्षेत्र, रस्ता जर त्याच्यात धरला तर 9 एकर क्षेत्र अशा पद्धतीने विकत घेण्यात आलं आणि या क्षेत्रामध्ये संत पंढरीचे कार्य अविरतपणे सुरू आहे. पांडुरंगाच्या मंदिराचं शिखराचं काम या ठिकाणी सुरू होणार आहे. माऊलींचं मंदिर अर्ध झालेलं आहे. जगद्गुरु तुकोबारायांच्या मंदिराची आणि पायाभरणी होऊन फाउंडेशन लेवलला तुकोबारायांचं मंदिर आलेलं आहे. निळोबारायांच्या मंदिराची पायाभरणी झालेली आहे. महाद्वाराची सुद्धा सुरुवात आपण या ठिकाणी केलेली आहे. पारनेर तालुक्याच्या वतीनं श्री संत निळोबारायांचं मंदिर तयार होत आहे. राहुरी तालुक्याच्या वतीनं तालुक्यातील सर्व भाविक एकत्र येऊन महिपती महाराजांचं मंदिर तयार करून देत आहेत. देहूकरांच्या माध्यमातून जगद्गुरु तुकोबारायांचं मंदिर होत आहे. मुंबईकरांच्या माध्यमातून माऊली महाविष्णू भगवान ज्ञानोबारायांचं मंदिर तयार होत आहे. पण असे विविध कामं या स्थानावरती सुरू आहेत आणि ते लवकरात लवकर भगवत कृपेनं संतांच्या आशीर्वादानं पूर्ण होतील. पण आपण सर्वांनी संत पंढरी पाहण्याकरिता या. अतिशय जवळ आहे संत पंढरी नगरपासून. पुणा रोड हा जो वाहतो नगर पुणा हायवे, तिथपासून 4 किलोमीटर अंतरावरती संत पंढरी आहे पश्चिमेला. आणि कल्याण हायवे जो वाहतो नगरवरून कल्याणला जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्याच्या दक्षिणेला 5 किलोमीटर अंतरावरती. आणि म्हणून या दोनही हायवेपासून 5-5 4-4 किलोमीटर अंतरावर असणार हे गाव आहे. पण आपण सर्वांनी संत पंढरीला भेट द्यावी आणि भेट देऊन स्वतः आनंदी व्हावं. रामकृष्ण हरी, रामकृष्ण.
पण वारी करण्याकरिता या.
की ज्या वारीमध्ये सुद्धा त्यांनी म्हणत असाच आनंद तुम्हा सर्वांना प्राप्त होईल. नाही पायी पायी येता आलं तर ठरल्या नियमानुसार तुम्ही गाडीत या, हा 2 किंवा 4 किलोमीटर मागे उतरा, तिथून टाळ पखवाज आपल्या बरोबर घेऊन या, पण याच नक्की. हा तुमची आम्ही वाट पाहणार आहोत या वारीला आता. म्हणून सगळ्या परिसरातल्या लोकांनी अशा पद्धतीने दिंडी करता तिथे यावं असा निरोप सांगतो. सगळ्यांना तारीख सांगून टाकतो. मे महिन्यातल्या 10 तारखेपासून तर 13 तारखेपर्यंत तो सोहळा होणार आहे. हा 10 तारखेला अक्षय तृतीया आहे. लोक अक्षय तृतीयेला घर सोडायचे नाही. त्याच्या दुसऱ्या दिवशी चतुर्थी आणि पंचमीला शंकराचार्यांची जयंती आहे. म्हणून पंचमीला त्यांनी मुख्य वारी तिथं भरणार. काल्याचं कीर्तन पंचमीला होणार, चतुर्थीला दिंड्या मुक्कामी येतील, पंचमीला सकाळचा काला होईल, मग आपापल्या स्थानावर लोक जातील. त्याच्यानंतर गावातला त्यांनी काला ललित काला म्हणून 13 तारखेला अशा पद्धतीने गावातल्या गावात तो होणार आहे. म्हणून अशा पद्धतीने 4 दिवसाचा सोहळा तिथं संपन्न होतो. आपल्याला तिथे येईपर्यंत आता 2 नवीन गोष्टी पाहायला भेटतील, 3 नवीन गोष्टी पाहायला भेटतील. एक तर तिथं आता पाण्याची टाकी त्यांनी तयार झालेली आहे. आमच्या नगर जिल्ह्यामध्ये त्यांनी जिल्हा परिषद सदस्य त्यांनी आदरणीय श्री दाते सर आहेत, त्यांनी 1 लाख लिटर पाण्याची असणारी टाकी तिथे दिलेली. आता ते टाकीचं काम जवळजवळ अग्रेसर झालेलं आहे. त्याच्यानंतर त्यांनी तिथल्या आमदारांनी एक मोठा सभामंडप अशा पद्धतीने दिलेला आहे. त्या सभामंडपाचं काम आता सुरू झालेलं आहे. म्हणजे वारकरी तिथपर्यंत येईपर्यंत सभामंडपही वरती त्यांनी थांबण्याकरता तयार होईल. पाण्याकरता टँकर नेण्याची गरज नाही, पाण्याची टाकी पण त्यांनी तयार होईल. आणि आणखी महत्वाचा मुद्दा म्हणजे मुख्य असणारं जे पांडुरंगाचं मंदिर आहे त्याचं कळसाच्या लेवलपर्यंत त्यांनी म्हणजे कळस सुरू व्हायचा आहे, जिथं कळस सुरू होणार तिथपर्यंत काम त्यांनी पूर्ण होत आहे. हे काम सगळ्या लोकांना प्रत्यक्ष पाहायला भेटेल. असं संत पंढरीतलं काम त्यांनी आता सध्या अग्रेसर आहे. पण आपण सर्वांनी अशा पद्धतीने संत पंढरीच्या वारी करता सुद्धा यावं, सगळ्यांना निरोप पोहोचवा, सगळ्यांपर्यंत बातमी पोहोचवा आणि आवर्जून संत पंढरीच्या वारी करता या. असो माझी सूचना, माझा निरोप मी तुमच्या समोर त्यांनी सांगितलेला आहे. आता.